कृपया अठरा वर्षाखालील लहान मुलांनी हा व्हिडिओ बघू नये. मित्रांनो, तिच्या अंगावरच्या नखांच्या खुणा दोन प्रकारच्या होत्या. एका रात्रीच्या प्रेमाची आणि दुसऱ्या सकाळच्या नरकाची. म्हणजे रात्री नवरा शरीर सुख घ्यायचा आणि दिवसा सासरा तुटून पडायचा. तिच्यासोबत खूप भयंकर घडलंय. ती सांगायची, माझं शरीर फाटतंय पण आवाजही करता येत नाही, कारण रात्री तो नवरा असतो आणि दिवसा त्याचा बाप, माझा सासरा. एका सुनबाईच्या खऱ्या आयुष्याचं हे भयावह चित्र. पण एक दिवस ती अचानक गायब झाली आणि तिच्या बेडच्या गादीखाली एक पुरावा सापडला, ज्याने संपूर्ण गाव हादरलं. मित्रांनो, वैष्णवी चोवीस वर्षाची, ग्रामीण भागातून आलेली, गोड बोलणारी साधी मुलगी. तिचं लग्न झालं अमोल देशमुखशी, एक मध्यमवर्गीय कुटुंबातील एकुलता एक मुलगा. अमोल फारसा बोलका नव्हता, पण लग्नाच्या पहिल्या रात्री त्याने वैष्णवीवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. थोडंसं वेडसर, जोरजोरात, तिच्या इच्छेविरुद्ध. आणि मित्रांनो, ती फक्त सहन करत होती. पण खरी भीती सुरू झाली दिवसा. सासऱ्याचं वागणं बदललं होतं. तो अचानक वैष्णवीच्या जवळ यायचा, तिच्या अंगावरून हात फिरवायचा. आणि एके दिवशी असं भयंकर घडलं मित्रांनो, ते ऐकून तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल. अमोल बाहेर असताना तो थेट तिच्या खोलीत गेला आणि आपल्याच सुनेसोबत तो त्याची तहान भागवायचा. हे दुःख सहन करत वैष्णवी म्हणते, रात्री मी हंबरते आणि सकाळी गप्प बसते. माझा नवरा मला पत्नी म्हणतो आणि सासरा मला फक्त एक वस्तू समजतो. हे घर माझं आहे, पण माझ्या शरीरावर माझाच हक्क नाही. मित्रांनो, तो माझाटील सासरा आपल्या स्वतःच्याच सुनेसोबत इतकं भयंकर वागत होता. एक दिवस वैष्णवी अचानक बेपत्ता झाली. सासऱ्यानं सांगितलं की ती माहेरी पळाली असावी, पण तपास करणाऱ्या पोलिसांना तिच्या खोलीतली एक गोष्ट सापडली, एक छोटा मोबाईल व्हिडिओ क्लिप. त्या व्हिडिओत दिसलं, सासरा तिच्यावर जबरदस्ती करत आहे आणि ती रडत थरथरत त्याच्याकडे मदतीसाठी पाहते. पोलीस चौकशीत सासरा अटकेत घेतला जातो. नवरा अमोल म्हणतो, माझं काही कसं चालायचं नाही, ती माझ्यावर प्रेम करत नव्हती म्हणून मी तिला बाबांशी शेअर केलं. मित्रांनो, असं कोणी करते का? अमोल म्हणाला, सासरच्या घरातलं हे गुपित खूपच खोल होतं, कारण वैष्णवीच्या गुप्त डायरीत लिहिलं होतं, माझं शरीर रात्री विकलं जातं आणि सकाळी फोडून खाल्लं जातं, पण एक दिवस मी हे बंद करीन कायमचंच. पोलिसांनी दोघांनाही अटक केली आणि त्यांना जन्मपेटीची शिक्षा सुनावली. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला समजतंय की जेव्हा घर म्हणजे मंदिर असतं, तिथं जर नरक निर्माण झाला तर कोण वाचवणार? म्हणून अशा लोकांपासून सावध राहा जे तुम्हाला फक्त एक वस्तू समजतात. मित्रांनो, ही क्राईम स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर अंधार कथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो. मित्रांनो, धन्यवाद.